सोलापूर महानगरपालिकेची सुमारे तीनशे कोटी रुपयांची थकबाकी थकली आहे. महापालिका करसंकलन करण्यासाठी थकबाकीदारांच्या मालमत्तेची जप्ती करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत.
सोलापूर महानगरपालिकेकडून सोलापुरातील थकबाकीदारांविरोधात विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. सोलापुरातील करसंकलन करण्यासाठी थकबाकीदारांच्या मालमत्तेची जप्ती होणार आहे. सोलापूर महानगरपालिकेची सुमारे तीनशे कोटी रुपयांची थकबाकी आहे. ज्या थकबाकीदारांची दोन लाखांपासून दहा लाखांपर्यंत थकबाकी आहे त्यांची मालमत्ता जप्त होणार आहे. थकबाकीदारांना बारा जूनपर्यंत कर भरण्याची मुदत असणार आहे.
मला वाटतं की गेल्या वर्षापासून आपण एक टॅक्सची रिकव्हरीच्या बाबत एक आपली जी योजना होती जो पन्नास टक्के आणि मागच्या वर्षी मला वाटतं शंभर टक्केचं सुद्धा आपण जे शास्ती त्याला सूट दिली होती आणि नागरिकांना आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त जवळजवळ आपल्याकडे दोनशे तीनशे कोटीची थकबाकी आहे, जे प्रॉपर्टी टॅक्स जी आपली मालमत्ता कर आहे. परंतु मोठ्या प्रमाणावर बरेचसे नागरिक असे आहेत की ते वारंवार त्यांना संधी देऊन सुद्धा ह्याच्या आधी जवळजवळ तीन ते चार वेळा पेपरला पण आम्ही दिलेला आहे, वैयक्तिक सुद्धा नोटीस दिलेले आहेत. परंतु साधारणतः दोन लाख ते दहा लाखाच्या दरम्यानचा त्यांचा असा प्रॉपर्टी टॅक्स जे मोठे जे प्रॉपर्टी टॅक्स पेयर आहेत थकीत ज्यांच्याकडे आहे त्यांना आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे. आणि जर त्यांनी आता अजूनसुद्धा त्यांना बारा तारखेपर्यंत संधी आहे, त्यांनी जर नाही केलं तर आम्ही ई ऑक्शनची आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आम्ही जे सर्व जे प्रॉपर्टीज आहेत प्रामुख्याने आम्ही जे आयडेंटिफाय केले ते प्लॉट्स आहेत, ते त्यामुळे इझिली त्यांचे सेल व्हावा या दृष्टीनं आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. आणि ते जर बारा तारखेपर्यंत त्यांनी कोणी फी नाही भरली तर ते जे कोणी जे प्लॉट घेण्यास इच्छुक असतील त्यांना सुद्धा आवाहन करतो की त्यांनी ते पैसे भरावे. आम्ही ते प्लॉट्स ते सेल होईल, त्याची विक्री होईल आणि रजिस्टर्ड प्रॉपर आपण ते पैसे भरल्यानंतर जे कोणी खरेदी करतील या लिलावामध्ये हायेस्ट बोली लावून, जे किमान आम्ही एक दर ठरवून दिलेला आहे त्या दराच्या वरती भरल्यानंतर जो हायेस्ट बोली देईल त्याला आम्ही रजिस्ट्री कार्यालयामध्ये प्रॉपर आमच्याकडून ते त्याला सेल सर्टिफिकेट दिलं जातं, त्याच्या आधारे त्यांच्या नावानं प्रॉपर्टीसुद्धा.